हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज मी तुम्हा सगळ्या गृहिणींसाठी, आईसाठी आणि घरी राहणाऱ्या सर्व सुंदर महिलांसाठी एक खास व्हिडिओ घेऊन आले आहे. उन्हाळ्यात नाईटीऐवजी वापरता येईल असे काही सुंदर, आरामदायक आणि स्टायलिश लाँग ड्रेस. आपल्यापैकी बऱ्याच महिला घरी राहतो आणि आपल्याला हवं असतं आरामदायक काहीतरी. मग बऱ्याच जणी वर्षानुवर्ष नाईटी वापरतात, पण एकच नाईटी दिवसभर, रात्रीसुद्धा थोडं कंटाळवाणं वाटतं नाही का? मग मी ठरवलं का नाही असा काही पर्याय शोधायचा जो नाईटीसारखाच आरामदायक असेल पण दिसायला थोडासा हटके, आकर्षक आणि स्वतःसाठी एक छानसा चेंज. तर चला व्हिडिओला इथे मी सुरुवात केली. सगळे ड्रेस ऑनलाईन मागवलेले आहेत, मिंत्रा, फ्लिपकार्ट, ॲमेझॉन, पण जास्त करून मिंत्रावरूनच मागवलेत. तर स्टेप बाय स्टेप एक एक मी तुम्हाला दाखवते. प्युअर कॉटन मटेरियल आहे आणि प्रत्येक ड्रेसची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. टॅग प्रोडक्ट म्हणून लेफ्ट साईडला एक बॅक येते, त्याच्यावरती क्लिक केलं तरी तिथेसुद्धा तुम्हाला सगळ्या ड्रेसची लिंक मिळून जाईल. तर चला लाँग ड्रेस मी तुम्हाला इथे दाखवते. ब्लॅक व्हाईट कॉम्बिनेशन आहे आणि व्ही नेक इथे तुम्ही पाहू शकता. जर फिडिंग मदर असाल तर त्यांच्यासाठी सुद्धा एकदम बेस्ट, कारण की समोर बटन्स दिलेत, तुम्ही खोलून फिडिंग करू शकता, नसेल तर असंच डिझायनर म्हणून वापरू शकता. आणि खूप छान दिसतो घातल्यानंतर, एकदम सुटसुटीत. आता लाँग ड्रेस म्हणजे काय, एकदम काफ्तानासारखा लाँग असतो, सुटसुटीत असतो. गरमीमध्ये नाईटी घालण्यापेक्षा हे असे ड्रेस तर बरे वाटतात. आणि मेन म्हणजे सांगू का, अचानक जर बाहेर जावं लागलं तर आपण नाईटी चेंज करतो, दुसरा ड्रेस घालतो आणि मग बाहेर जातो, किंवा कोणाचा व्हिडिओ कॉल आला तर आपण व्हिडिओ कॉल उचलत नाही, का तर आपण नाईटीवरती असतो. मग तुम्ही हे ड्रेस घालू शकता, एक छान चेंजसुद्धा, स्वतःलासुद्धा फ्रेश वाटतं, दिवस छान जातो. आणि घरी असलो म्हणून काय झालं, नाईटीला आता बाय बाय करा आणि हे असे ड्रेस मागवा ऑनलाईन, रिजनेबल रेटमध्ये मिळतात. मी म्हणत नाही की भरपूर मागवा, घरी घालण्यासाठी जशा मॅक्शा तुमच्याकडे दोन तीन चार असतात ना, तसे हे सुद्धा चार मागवा. तर चला आता पुढचा मी तुम्हाला ड्रेस दाखवते. प्युअर कॉटन, खूप छान फॅब्रिक आहे, दिसायलासुद्धा लुक छान दिसतो आणि गरमीमध्ये आकर्षक कलर, कारण का लाईट कलर गरमीमध्ये छान वाटतात. फ्रेश रंग म्हणजे पर्पल कलर, आणि गरमीमध्ये हा कलर अगदी उठून दिसतो आणि कम्फर्टेबलसुद्धा स्वतःला वाटतं. तर घातल्यानंतर असा दिसतो, इथं तुम्ही पाहू शकता. मध्ये एक बेल्ट दिलाय, तुम्हाला कमी जास्त जर करायचं असेल तर या बेल्टने तुम्ही करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही फिडिंग मदर असाल तर तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन, कारण का हा फिडिंगचाच ड्रेस आहे. आणि जरी फिडिंग मदर नसाल ना तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता, कारण की त्या झीप ज्या दिलेत ना तर त्या दिसण्यातसुद्धा येत नाहीत. आणि घरी घालण्यासाठी, बाहेर घालून जाण्यासाठी तर खूप छान आहे. जरी तुम्ही फिरायला वगैरे गेला तरी हा ड्रेस घालून जाऊ शकता.
आणि घरीसुद्धा वापरू शकता. तर कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आता मी तुम्हाला तिसरा ड्रेस दाखवते. हा एकदम सिंपल दिसायला दिसतोय, कलर तर एकदम फ्रेश, ह्या गरमीमध्ये वापरण्यासाठी पर्पल कलर, हा असा अबोली कलर इतका छान दिसतो ना. आणि प्युअर कॉटन, एकदम स्मूथ कपडा आहे, हातामध्ये घेतला ना तरी एकदम मऊ. आणि मी ना, कारण का आता आम्ही चाललोय गावी सुट्टीला, त्या हिशोबाने मी हे सगळे ड्रेस घेतलेत, कारण का गावाला इतकी गरमी आहे ना, असं वाटतं की काय करावं आणि काय नाही, इतकी गरमी असते, लाईटसुद्धा जाते गावाला. त्या हिशोबाने मी हे ड्रेस मागवलेले आहेत आणि घातल्यानंतरसुद्धा लुक छान दिसतो. आणि मेन म्हणजे फ्लोई पॅटर्न, जे उन्हाळ्यात घालायला एकदम परफेक्ट. तर बाहेरसुद्धा तुम्ही घालून जाऊ शकता हा ड्रेस. इथे पाहू शकता मध्ये ना बॅक साईडला इलॅस्टिक रबर दिलेला आहे, ॲडजस्टेबल करू शकता. आता ह्याची साईज ना मी एल मागवले आणि मला परफेक्ट आले. ड्रेस घालून दाखवायचं कारण म्हणजे सांगू का, जर तुम्हीसुद्धा माझ्यासारखे असाल ना तर तुम्ही इमॅजिन करू शकता आणि मागवू शकता. म्हणून नुसतं दाखवून मी मागच्या वेळेस एक व्हिडिओ दाखवला होता की नुसते ड्रेस दाखवले होते, मग कळत नाही की कसा दिसतोय, हिनी आता असा घातलाय म्हणजे माझ्यावरती सुद्धा छान दिसेल, ह्या हिशोबाने मग तुम्ही मागवू शकता. तर आता हा ना मी फ्लिपकार्टवरून मागवलेला नाईट सूट, पण मागवला एक्सेल साईज तरीसुद्धा मला टाईट येतोय, कारण का कपडासुद्धा इतका खास नाही आहे, रेहॉनचा कपडा आहे आणि घातल्यानंतर लगेच चुरगाळतो. ह्या कपड्याला सारखी प्रेस करावी लागते, असतो स्मूथ पण प्रेस करावी सारखी लागते, त्याच्यामुळे मी तो रिटर्न केला आहे. आणि आता हा ड्रेस दाखवते, तर हा माझा बड्डे गिफ्ट होता आणि ह्याला मी दोन तीन वेळाच वापरला आणि तसाच ठेवला होता, पण प्युअर कॉटन असल्यामुळे आता ह्या गरमीमध्ये मी त्याला वापरायला काढला आहे. तर मरून कलर आहे, रेड कलर नाही आहे, मरून कलर आहे आणि घातल्यानंतर एकदम छान दिसतो. हा सुद्धा फिडिंगचा कुर्ता आहे, जरी फिडिंग मदर असाल तर तुम्ही वापरू शकता. बड्डे पार्टीला किंवा कुठली जरी पार्टी असेल ना तरी त्याच्यामध्ये सुद्धा हा ड्रेस छान दिसतो, लुक छान दिसतो. घरीसुद्धा वापरा आणि बाहेरसुद्धा वापरा, कुठेही कधीही वापरला तरी छान दिसतो, पण गरमीमध्ये वापरण्यासाठी तर एकदम बेस्ट आहे. पाठीमागे बेल्ट दिला ॲडजस्ट करण्यासाठी. तर आता तुम्हाला मी कुर्ता सेट दाखवते, कारण का ते सुद्धा माझ्याकडे तीन चार आहेत, गावी जाण्याच्या हिशोबाने घेतलेले आहेत, कारण का थोडं बाहेर फिरणंसुद्धा होतं, मंदिरामध्ये दर्शनाला जाणं किंवा रिलेटिव्हच्या घरी जाणं, त्याच्यासाठी ना हे ड्रेस कॉटनचेच घेतलेले आहेत कुर्ता सेट. ह्याच्यावरती ओढणी नाही आहे, पण पॅन्ट एकदम मस्त आहे सुटसुटीत. आणि हा ड्रेस तुम्ही इथे पाहू शकता, घातल्यानंतर असा दिसतोय, खूप छान कलर, कारण का गरमीच्या हिशोबानेच मी हे असे कलर मागवलेले आहेत, लाईट कलर आणि कोणालाही सूट होतील असे कलर. तर हा ड्रेससुद्धा मी मागच्या वेळेस नाही का व्हिडिओमध्ये दाखवला होता, पण घालून नव्हता दाखवला, तर आता घालून दाखवते तुम्हाला.
कसा दिसतोय मला नक्की सांगा. प्रिंट एकदम शोबर प्रिंट आहे, ब्रिझी फॅब्रिक आहे आणि घरातच नाही तर तुम्ही ऑफिसला किंवा बाहेर कुठे फिरायला जाण्यासाठी हा ड्रेस वापरू शकता. तर हा सुद्धा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आता हा ड्रेस दाखवते ना, हा तर माझा एकदम आवडता ड्रेस आहे. घालणं काही माझं अजून झालेलं नाही, घेऊन खूप दिवस झालेत आणि हा सुद्धा मागच्या वेळेस दाखवला होता पण घालून नव्हता दाखवला. तर आता मी तुम्हाला घालून दाखवते. प्युअर कॉटन आणि पिस्ता कलर, हा सुद्धा कलर खूप छान दिसतो आणि मेन म्हणजे कोणीही घातला ना तरी लुक एकदम मॉडर्न लुक दिसतो. हलकासा फ्युजन टचसुद्धा आहे आणि हा ड्रेस तुम्ही कॉलेजलासुद्धा घालू शकता, ऑफिसलासुद्धा घालू शकता आणि घरीसुद्धा घालू शकता जर कोण पाहुणे वगैरे येणार असतील तर. आणि बाहेर फिरायला जाण्यासाठी सुद्धा हा ड्रेस तुम्ही वापरू शकता. अशा कॉटन लाँग ड्रेससोबत तुम्ही मॅचिंग ज्वेलरी, झुमके, ओपन सँडल्स आणि एक स्लिंग बॅग घातलीत की, अ, लुक एकदमच कंप्लीट होऊन जातो. आणि मेन महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सांगू का, एक्सेसरीजपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे तुमचा कॉन्फिडन्स आणि तुमचं स्मितहास्य. चेहऱ्यावरती जर स्मितहास्य असेल ना तर मग कोणतेही कपडे घाला, कोणत्याही ब्रँडचे घाला किंवा लोकलचे घाला, ते छानच दिसतात. तर इथे तुम्ही पाहू शकता हा ड्रेस असा दिसतोय. तर या ड्रेससोबत एक पॅन्टसुद्धा दिलेले आहे, प्लाझो टाईप आहे आणि ह्याच्यावरती तुम्ही पाहू शकता बिलकुल प्रिंट वगैरे काहीच नाही आहे, एकदम सिम्पल पण लुक छान दिसतो. मला ना असेच ड्रेस आवडतात, प्रिंट जास्त नकोच पाहिजे असते. पण आता मी जो तुम्हाला ड्रेस दाखवते ना तर ब्लॅक व्हाईट कॉम्बिनेशन आणि प्रिंटसुद्धा आहे, प्युअर कॉटन कपडा, पॅन्टसुद्धा एकदम लूज आणि इथे पाहू शकता याच्यासोबत ओढणीसुद्धा दिले, पूर्ण सेट आहे आणि घातल्यानंतर खूप छान दिसतो. हे जे कलर मी मागवलेत ना तर तुमचा सावळा रंग असू द्या, अ, अजूनच जास्त सावळा असू द्या किंवा गोरा असू द्या, कोणालाही छान दिसेल हे असे ड्रेस मी मागवलेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता माझासुद्धा सावळा रंग आहे. आता व्हिडिओमध्ये मी जरी गोरी दिसले ना तरी रंग माझा सावळा आहे, तरीसुद्धा मला ना हे कपडे बऱ्यापैकी म्हणजे उठून दिसतात. तर हा सुद्धा ड्रेस माझा आवडता ड्रेस आहे. हा सुद्धा मी मागच्या वेळेस दाखवला होता पण वेअर करून नव्हता दाखवला, म्हणून म्हटलं चला आता वेअर करून दाखवते. आणि पॅकिंगसुद्धा माझी आता गावाला जायची करायची आहे ना, म्हणून हे सगळे ड्रेस मी काढलेत. आणि हे जितके ड्रेस मी दाखवते ना तर तितके सगळे मी गावाला घेऊन जाणार आहे, कारण का ह्या वेळेस आम्ही थोडी जास्त सुट्टी घेतली आणि मला कपडे लागतील घालायला, कारण का आम्ही घरी बसून नाही राहणार. इथे आम्ही ना इतके बोर झालो आहे घरी थांबून थांबून, तर आता म्हटलं की सुट्टीला गेल्यानंतर फिरायचंच. आणि हे मला ना घरामध्ये घालायला, हे तुम्ही पाहिलेच असाल व्हिडिओमध्ये मी वापरले, जो मी घातला आहे ना त्यातील तर माझ्याकडे चार पाच पीस आहेत वेगवेगळे कलर आणि, अ, ते सुद्धा एकदम छान वाटतात, कम्फर्टेबल, पण ना कॉटन नाही आहेत, तरीसुद्धा मी ते ड्रेस घेणार आहे घरी घालण्यासाठी. आणि हा ड्रेस पाहताय ना तर हा पूर्ण सेट आहे, कुर्ता सेट, पण अनारकली टाईप आणि लूज आहे. मेन म्हणजे लूज आहे घरामध्ये घालायला किंवा बाहेर घालून जाण्यासाठी सुद्धा. कलर तर एकदम छान आहे, उठून दिसतोय मोरपंखी कलर, हे ते तुम्ही पाहू शकता. आणि रिजनेबल रेटमध्ये हजारच्या वरती एकसुद्धा ड्रेस नसेल, फक्त एक असेल. मला जो, अ, बड्डेला दिला होता मरून कलरचा, तो काहीतरी चौदाशे पंधराशेचा असा आहे.
आणि हा मला असं वाटतं की सातशे रुपयाचा ड्रेस असेल. सगळ्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईलच. आता हे जे सर्व ड्रेस दाखवलेत ना, तर त्याचे साईज लार्ज किंवा मी मीडियम मागवते. मीडियम मागवलं तर कुर्ता परफेक्ट बसतो, पण पॅन्ट थोडीशी टाईट येते, म्हणून ना मी हे लार्ज साईजचे ड्रेस मागवते, जरी थोडंसं लूज असलं तरी चालतं. आणि आता हे घालून दाखवलेले ड्रेस आता सध्या मी फोल्ड करून ठेवते, पण मला आता परत प्रेस करून बॅग पॅक करायचे आहे. तर इथे हे तुम्ही ड्रेस पाहू शकता. इतके ड्रेस सध्या तरी माझ्याकडे आहेत, आणखीसुद्धा आहेत, पण मी ते नाही दाखवले. व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पाहायला मिळालेच असतील. जर व्हिडिओ पाहिले नसतील तर नक्की एकदा चॅनलला व्हिजिट द्या. आणि तुम्हीसुद्धा जर नाईटी वापरत असाल ना तर दिवसभर नका वापरू, पण रात्री वापरा आणि दिवसभर मग हे असे लाँग ड्रेस वापरा. त्याच्याने एक छान मन शांतीसुद्धा होते, स्टायलिश वाटतं, वेगवेगळे कलर वापरायला भेटतात, वेगवेगळी स्टाईल करायला भेटते आणि स्वतःमध्ये काहीतरी चेंज झाल्यासारखं वाटतं. म्हणून सांगते की हे असे लाँग ड्रेस घरी वापरा, स्टायलिश राहा. जरी गृहिणी असला तरी काही फरक पडत नाही, मस्त राहायचं, आनंदी राहायचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.